नमस्कार, आज आपण करतोय दूध आमटी किंवा दूध सार. त्यासाठी आपण घेतलेलं साहित्य आता पहिल्यांदा आपण पाहूयात. आपण पाव पाव चमचा आलं लसूणची पावडर घेतलेली आहे, धणे, नंतर दालचिनी, दोन तीन लवंगा, पाच सहा मिरे घेतलेले आहेत, जिरे, स्टारफूल थोडं घेतलं आहे, त्यानंतर तीन वेलची, तमालपत्री एक पान घेतलेलं आहे आपण, खोबरं दोन तीन तीन चार काप घेतलेले आहेत आणि मोठा चमचा भरून आपण तीळ घेतलेले आहेत. हे सगळं साहित्य आपल्या फ्लेवरसाठी आणि घट्टपणासाठी. आता फोडणीसाठी कढीपत्ता, मिरची आणि कांदा, बटाटा एक कापून घेतला आहे आपण सालं काढून, दूध, हळद, तिखट आणि हिंग. आता तेल तापवून सॉरी आधी आपण मसाले गरम करून नुसते गरम करून घ्यायचे आणि लगेचच आपण ते वाटून घ्यायचे. आता इथे कढईमध्ये तेल तापवून घेतले. तेल तेलामध्ये आता आपण पहिल्यांदा फोडणी करतोय. जिरे, कांदा, कढीपत्ता आणि हिंग छान परतून घ्यायचं, कांदा गुलाबी रंगावर येईपर्यंत, आणि त्यात लगेचच आपण हळद आणि तिखट टाकलेलं आहे. त्यानंतर आपण हा जो वाटून घेतला मसाला, गरम मसाले जे आपण घेतले होते ते आपण इथे टाकलेत. त्यानंतर लगेचच बटाट्याच्या फोडी टाकून छान परतून घ्यायचं, बटाटा छान कोट होईपर्यंत. छान बटाटा या मिक्सरमध्ये आपण परतून घेतल्यानंतर लगेचच आपण यात आता गरम मसाले, मीठ, साखर चवीनुसार या सगळ्या गोष्टी ॲड करून घ्यायच्यात. मीठ आणि साखर इथे टाकताना आपण पूर्ण रेसिपी पूर्ण होईपर्यंत आपण नंतर मग मीठ नाही टाका टाकलं तरी चालतं, इतपत आपण टाकून द्यायचं, कारण आपण इथे पाव लिटर दूध वापरणार आहोत.
थोडा रस्सा यातला देखील शिल्लक राहतो. बटाटे छान आता आपल्याला शिजवून घ्यायचे झाकण ठेवून. बटाटे शिजले पाहिजेत आधी. इथे आपल्याला तिखट जास्त वाटतं की आपण तिखट खूप टाकलं आहे असं वाटतं, पण तिखट फार होत नाही, कारण आता यात आपण दूध ॲड करणार आहोत. बटाटे पाहू शकता, एक पाच सात पाच सात मिनटातच लगेच आपले बटाटे शिजतात व्यवस्थित. बटाटा तयार आहे. आता पाहू शकता यात रस देखील आहे आणि आता यात आपण पाव लिटर दूध देखील ॲड करणार आहोत. छान तेल सुटलं आहे आपल्या संपूर्ण मसाल्यांना. आता तेल सॉरी आपण हे ॲड करून घ्यायचं आहे दूध, आपण जे बाजूला ठेवलं होतं कच्चं ते. आणि आता आपण छान ढवळून घ्यायचं आणि छान एक उकळी काढायची व्यवस्थित. एक पाच सात मिनटं उकळल्यानंतर तुम्ही त्याचा रंग पाहू शकता. एवढं पातळ करायचं आहे आपल्याला. राधानगरीमध्ये या याचा मसाला देखील मिळतो, दूध दूध साराचा मसाला, तो वापरून तिथे दूध सार केला जातो. आपण जो सुरुवातीला मसाला केला तशाच पद्धतीने हा मसाला केला जातो आणि फरसाण टाकून हा रस्सा पावासोबत देखील मिसळसोबत मिसळ म्हणून सर्व केला जातो, कारण हा तिखट रस्सा असतो. पाहू शकता आपण सर्व केला आहे, किती छान कलर आलेला आहे. हा आपण पांढरा भात नंतर आपला जो रेग्युलर रोजचा इंद्रायणी वगैरे त्यासोबत छान लागतो. शिवाय आंबेमोहर नंतर पावासोबत छान लागतो. त्यामध्ये फरसाण टाकला आणि पाव बाजूला घेतले, कांदा वगैरे, तरी छान आपली मिसळ तयार होते, कारण ऑलरेडी हा बटाट्याचा छान असा झणझणीत रस्सा असतो. त्यामुळे करून पहा मैत्रिणींनो आवर्जून आणि मला कळवा कसं झालं ते कमेंटमध्ये. Thank you.